माऊली आले बघा आमच्या घरी. बाबा झाले पेशंट बरे, लगेच आमचा आणखी पेशंट झाला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मजेतच आहे. तर पटापट अंशुला टिफिन करून घेते आणि ते पुन्हा एकदा चहा ठेवला आहे, डबल चहा. सकाळी चहा पिऊन झालेला, पण आता परत चहा ठेवला कारण की पाऊसच असा पडते, तर चहा प्यायची मस्त इच्छा झाली. मग अशी कॉफी पिली, आता चहा ठेवला. तर अंशुला आज टिफिनमध्ये कांदा पोहे बनवते. हे बघा, असं कांदा पोहे करून घेते पटापट. बघूया, आज जायचा विचार चालला होता ठाण्याला वगैरे, असं जाणार होतो आम्ही आज, पण पावसाचं वातावरण आज खूप जास्त आहे पाऊस. तर बघूया, आई बाबा कसं, आई बाबा पण आलेत घरी पंढरपूरवरून, तर त्यांना पण काल नाही भेटायला गेलो आम्ही, कारण की का काल घरात थोडंसं काम पण घेतलेलं आम्ही बेडचं वगैरे. तर आत्ता निघू आम्ही थोड्या वेळात जाऊ ना हो.
हो.
आणि जर पाऊस नसला तर आम्ही जाऊ ठाण्याला, बघू पावसाचं असं वातावरण आहे आपल्याला बाहेर. आणि हा अंशू गेला स्कूलमध्ये, तर चला आता पटापट पहिले टिफिन करून घेते मी. तर चला, अंशूला टिफिन झाला ना की मी दुसरा तांदूळ वगैरे टाकले मस्त तिथे पाण्यामध्ये. आज अंशूला मी डोसा करणार आहे. तर कांदा पोहे एवढे एक्स्ट्रा केलेत कारण की आईची इथे चालले ना, तर थोडेसे बाबाला पण देते कांदा पोहे गरम गरम मस्त ना, बाबाला पण घेऊन जाते.
हम्म.
आज ना डोसा करायचा विचार केला, पण डोसा मी लॉकडाऊनमध्ये खूप टाइम केलेला, त्याच्यानंतर मी नाही बनवला. तर आता बघूया, परत एकदा ट्राय करते मी. तर मी हे बघा तांदूळ टाकल्यात, हे बघा दोन वाटी मोठ दोन मोठे वाटे तांदूळ काल रात्री बारा वाजता टाकल्यात पाण्यामध्ये. आणि इथे आहे ना त्याच्यात आहे एक वाटी उडदाची डाळ आणि मेथ्या, थोडासा थोडासा मेथ्या एवढा मेथ्या टाकल्या, पोहा टाकले थोडासा पाण्यामध्ये, हे एकत्र टाकले असे. हे बघा दाखवते, हे बघा असे मेथ्या, डाळ आणि पोहा. तर आता आपल्याला आहे ना हे बारा वाजता मस्त वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे याचं. आणि तेवढंच आठ तास किंवा बारा तास आपल्याला पुन्हा एकदा मस्त पेस्ट केल्यानंतर फुगत ठेवायचं आहे. तर तुम्हाला दाखवेन मी. आणि जर तुम्हाला पूर्ण याची रेसिपी बघायची असेल तर ती सुद्धा कमेंट करा, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये पूर्ण रेसिपी घेऊ. पहिले टिफिन भरून घेते हा अंशूसाठी.
तुम्ही मग आई बाबाला एवढे बसणार, आई बाबाला एवढे त्या अंशूला.
थोडेसे थोडेसे.
चला आता मस्त टिफिन पॅक करते आणि आता भेटू डायरेक्ट आपण जिकडे नंतर निघालो कुठे जर बाहेर तर भेटू, नाही तर मग दुपारी भेटू. चला
Three hours later.
बघा आईच्या इथून जाऊन आलो. तर आम्ही आलो आईच्या इथे जाऊन, कारण की व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला. बाबाची मध्येच अचानक तब्येत बाबाची बिघडली, तर बाबाला नाही दवाखान्यात बाबा. तर आता आईने आणलेली पंढरपूरवरून मला, हे बघा विठ्ठल रखुमाईची मस्त पंढरपूरवरून. मग काढूया. आईने किती सामान आणले तिला, हे बघा मस्त सामान आणले आईने.
विठू माऊली.
माऊली आले बघा आमच्या घरी, विठोबा आले आपल्या घरी, विठोबा आले, विठ्ठल माऊली आले आपल्या घरी मस्त. बघा पंढरपूरवरून आईने आणले बघा मला मस्त. तर चला फ्रेंड्स, आता बघू शकता संध्याकाळचे पाच वाजले. म्हणजे आम्ही मगाशी दवाखान्यात जाऊन आलो, बाबाला ॲडमिट केलं आमच्या बाबांना. आणि घरी याच्यासाठी आलो कारण की आम्ही मगाशी पूर्ण दोघे पण भिजलेलो, अंशू आणि मी स्कूलमधून आलो तेव्हा. तर कपडे वगैरे चेंज केले आणि अंशू आता जेवण वगैरे गेला ट्युशनला, इथे यायला टाईम झाला जेवायला ना. तर बाबासाठी आता चहा घेऊन चालले दवाखान्यात. आणि इथे बघा इथे आहेत ना सकाळी जे आपण तुम्हाला बोललेले काल रात्री टाकलं होतं बारा वाजता, तर आता असा हे करून आहे ना पेस्ट हे करून वाटून मिक्सरमध्ये आता ह्याला पण आहे ना दहा तास फुगत ठेवायचं असते, तर चांगलं इथपर्यंत फुलून येईल मस्त आता उद्या. नाही तर आता झालं असं बाबाला नेले असते डोसे, बाबाला घेतले असते आता खायला. आता बाबाला चहा आणि चहा आणि बिस्किट घेऊन जाते. बस चला आता आम्ही निघतो. इकडे बघा बाबाला गरम पाणी घेतलं बाबासाठी मस्त, आणि इथे चहा. आता आम्ही निघतो बाहेर, ताई तिकडे जाईल.
तर आपण आल्यावर डायरेक्ट. तर चला बघा, आम्ही आहे ना बाबाची जवळून आत्ता आलो घरी आणि हंशूला इथेच ठेवून गेलो ऑफिसमध्ये. क्लासवरून डायरेक्ट आलेस ना तू? ट्युशनवरून आला तेव्हापासून इथेच होता. दोन किती तास झाले? अडीच तास, दोन तीन झाले, अंशू तीन तास झाले, अंशू इथेच आहे.
दोन तीन तास.
आम्ही कधीपासून गेलेलो, तू तुझ्या ट्युशनला गेलो ना तेव्हाच गेलो आम्ही त्या आईच्या बाबाजवळ. तर आता मी दाखवतो जरा पीठ जो मी चुप रे, काय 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 तुम्हाला दाखवतो जरा मी.
उद्या मी जाणार आहे टर्फला.
हा बघा, मी पीठ ठेवला होता ना, हा बघा आता कसं फुलेल तो मस्त. हा बघा आता मस्त फुगत चालले बघा, छान असा ना एकदम असं वरती आला पाहिजे, तर मग ते चांगले डोसे बनतील आपले. तुम्हाला दाखवेन मी. अंशू आहे ना फुटबॉलचा काय सांग बोल, कुठे झालास तो?
मॅच आहे आता टर्फला.
लेट झाला कारण की माझी पण घाई चालू आहे बघा. काय चहा नाही काय नाही पिलं त्यांनी पण, आमच्या घाईत घाईत त्यांनी पण काय नाही खाल्ला, मी पण काय नाही खाल्ला. जा अंशू तर गेला फुटबॉलच्या मॅचला, ऐकतच नाही, एवढा रडला, माझ्याशी भांडला त्या फुटबॉलच्या मॅचसाठी, कारण की संडेचा शेवटचा आहे आणि नंतर मग एक्झाम वगैरे चालू होते. त्याला किती भांडणं केली मी याच्याने की नको जाऊ, ऐक माझा एक्झाम पण जवळ आले. तर हा बोलतो एक दिवस आहे मम्मी, लास्ट आहे लास्ट आहे. रडला त्या मॅचसाठी, रडला फायनल. मग त्याला मी सोडला, जाऊ दे जा तू एकदाचा बोलले बाहेर खेळायला. तर तो गेला मॅचला. आणि हा आपला हा ब्लॉग मी जॉईन ह्याच्यासाठी करते कारण की आता नाही दुसरा ब्लॉग म्हणजे आता कुठे जायचं पण नाही, आता बाबांनाच बघायला जायचं आहे पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये. तर बाबांसाठी आता भाजी आणि चपाती बनवते मस्त थोडीशी बाबांना. तर शूट याच्यासाठी नाही करत कारण की चांगला नाही वाटत, बाबा तब बाबाची तब्येत नाही चांगली, म्हणजे बाबांना फक्त कफ वगैरे झाले. तर आता तिकडे हो तर तिथेच आहेत, आता मला घ्यायला येतील, म्हणजे ते बाबांना डब्बा घेऊन जाईन मी इथून दवाखान्यात. थोडीशी भाजी म्हणजे उसळ केली आहे आणि चपाती बनवते गरम गरम मस्त. आता चपाती करून घेते पटापट. चला आता बनवते, रेडी करते. आणि बघ ना दुपारचे बारा वाजले, तर यांना आताच कॉल केलेला बाबांना डब्यासाठी म्हणजे जेवणासाठी. तर बाबांना टाईम लागेल, बाबांचा काहीतरी सोनोग्राफी करायची आहे. तर बाहेर एवढा पाऊस लागला आणि अंशू आला नाही बघा, बारा वाजून गेले आता. हे बघा दिसतात का तुम्हाला, कसं दाखवू, हे लाईट आहे ना, थांबा लाईट बंद करते. तर चला आता आहे ना बाबांना टाईम आहे अजून जेवायला, म्हणजे डब्बा वगैरे झाले माझा, गरम चपाती नंतर गरम गरम बनवेन. आणि पाऊस एवढा लागला बाहेर आज आणि अंशू अजून घरी नाही आला बघा. पाऊस बघा किती लागले, हा बघा कसा पाऊस आहे, खूप पाऊस आहे, खूप जोराचा पाऊस येतो बघा, एवढा पाऊस पडतोय बाहेर. आणि आता अंशू पण गेलाय, तर याला फोन केलेला की अंशूला घेऊनच या घरी, बस झाला आता नाटकाचा. एवढा पाऊस आहे आणि बाहेर गेले बघा अंशू. चला त्यांचा कॉल आला वाटतं, बघू काय बोलतात. काय रे तू एकटा का आलास, काय एकटा आलास तू?
काय पप्पा मला बोलले लाईट खायला.
ये ये
बोलाय का मी?
घर ओलं
तो कसा ये इथं, चल चल जा आता डायरेक्ट सर बाथरूमच जा.
ओला आहे.
हलू हलू धावू नको, पाडशील. इथे ठेव सामान सगळं, इथे खाली ठेव.
ओली आहे बॅग.
मग राहू दे, मी आधी साफ करेन. तू आंघोळला जा. आता अंशूची आंघोळ वगैरे झाली, त्याला आता मस्त अंडा आणि चपाती पहिला बनवून घेते. आणि पाऊस बघ किती आहे बाहेर, खूप पाऊस आहे बघा. आता अंशूला पहिले देते, कारण की बाबांना टाईम आहे अजून, ओ फोन करणार आहे ते बघा. अंशूला दोन चपाती आणि अंडा देते. चला एक वाजला, आता अंशूला ट्युशनला एक ते तीन पर्यंत ट्युशन यायचा. जेवला चपाती खाली ना रे, अंडा चपातीच त्याला दिल्या. संडे आहे, जाऊ दे चला, गाईत गाईत ऑर्डर घेतली. जाईल ट्युशनला आणि येईल तीन वाजता. जा काय छत्री आहे का बघ, जा खोल जरा पटकन. पप्पांनी नेले तर छत्री बघाय का चेक कर. तर बघा मग असे आहे ना, अंशूचं ट्युशन निघालेला अंशू, तर त्याला मॅसेज आला सरांचा, नंतरला मॅसेज आला लास्टला ना रे, लेट आला ना मॅसेज. अंशूला मॅसेज आला की सुट्टी आहे म्हणून, तर तो माझ्याजवळच थांबला इकडे. आणि आता ओ तर अजून आले नाही, तर आत्ता जेवून घेतला आम्ही दोघांनी. अंशू पहिला पण जेवला होता आणि आता परत जेवला थोडासा माझ्याबरोबर तो. तर आता तीन वाजायला आले तरी ओचा अजून आता ओ तर अजून आले नाही. तर बाबांचा डब्बा आहे ना मी ऑफिसमध्ये खाली ठेवतो, मग ओ येऊन घेऊन जातील. आणि मी जाते याला ठेवते भाऊंच्या घरी, म्हणजे मोठे भाऊंच्या घरी ठेवते अंशूला. आणि मी चालले बसायला जिथे वारले तिथे गावामध्ये. तर पहिला ताईचा कॉल आलेला म्हणून पटकन तयार झाली आणि आता बस साडी चेंज, ड्रेस चेंज केला आणि साडी वेअर केली. तर चला पहिला जाऊन येते आणि तुम्हाला आल्यानंतरच भेटते. बस
The next day.
सकाळ मंडळी. तर बघा आज आहे ना बाबांना तिसरा दिवस आहे हॉस्पिटलमध्ये आणि बाबांनी मला सांगितलेली शेपूची भाजी. तरी बघा मस्त भाजी साफ करून घेतली, कट करून घेतली, थोडीशी डाळ त्याच्यात डाळ टाकणार आहे याच्यामध्ये. आणि मस्त आता इथे सगळं रेडी केलं सामान. आणि इथे मस्त चपातीचा पीठ पण मळून ठेवलं बघा. तर बाबांना मस्त गरमागरम चपाती नाही नंतर आणि भाजी. तर चला आता दुपारचे वाजलेले आहेत, पावणे एक वाजायला आला, कारण की बाबांनी नाश्ता केला होता. तर बाबांसाठी बघा आता जेवण घेऊन चालली, कारण की अंशूला पण शाळेत टिफिन द्यायचा होता अकरा साडे अकरा वाजता. तर आज अंशूला पण दिला आणि आता बाबांना घेऊन चालली. तर चला आता बघू आज आज बाबांना मस्त चांगला वाटले तर बघू जरा आज व्हिडिओ घेतली तर बाबांची थोडीफार घेईन, तुम्हाला दाखवेन. चला जाऊया आता आपण दवाखान्यात.
सकाळ मंडळी. आणि आता आहे ना मी पुन्हा एकदा आपली ही व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड करते, कारण की आपले जे तीन दिवसाचे मी डेली ब्लॉग शूट मला करायला जमले नाही, तर मी थोडे थोडे व्हिडिओ म्हणजे प्रत्येक दिवसाचे घेतले आहेत, कारण की बाबा आपले ॲडमिट आहेत, तुम्हाला माहितीच आहे. तर बाबा आज सोडणार आहेत आणि मी रात्री आई आणि मी गेले, आई आणि मी गेले बाबांजवळ राहायला नाईटला. तर मस्त बाबांजवळ राहिलो आणि बाबा आता मस्त फ्रेश झालेत एकदम टकाटक. आता घरी येतील बाबा. बघा बाबा बरे झाले आणि मी सकाळी पाच वाजता आली, झोप पण नाही काय नाही, रात्री झोपलीत नाही दवाखान्यात. तर आल्या आल्या तुला पण सकाळी म्हणजे असा बरं झाला ना त्याला गरम अंग गरम, तर सकाळी पाच वाजता परत झाला लवकर.
सकाळी पाच वाजता परत.
तर मग तिथून ओनी फोन केला घरी ये लवकर. बाबांना सकाळी बाटली वगैरे काढली हाताची, तर मी इथे घरी आली आणि आल्या आल्या पहिले त्याच्यासाठी लगेच इथे मस्त इकडे बघा त्याला पटकन नाश्ता करून घेते अंशूला. हे बघा कांदा पोहे, अंशूसाठी पटकन गरमागरम कांदा पोहे बनवले. आणि इकडे मस्त त्याला लगेच जेवायला पण बनवून घेते डाळ. हे बघा वरण मस्त. आता मी त्याला हल्दीची डाळ बनवते याच्यामध्ये. नंतर मी डाळ शिजवून घेतली कारण की पटकन त्याला नंतर फोडणी देईन फक्त, आणि भात बनवून गरम गरम अंशूसाठी. तर आता डाळ तर आपली झाली, गॅस बंद करूया आपण. आणि मस्त आता अंशूला नाश्ता पण देते, कारण की आता त्याला औषधं खायच्यात ना,
हम्म.
औषधं खायच्यात अंशूसाठी. तर त्याला नाश्ता पण देते मस्त गरम गरम. आणि आता आम्ही तिघे मस्त गरम गरम नाश्ता करतो. पडलाच बंद करते पहिला. तर चला आता अंशूला नाश्ता देते थोडासा. या बाबा झाले पेशंट बरे, लगेच आमचा अंशू पेशंट झाला. ताप आले विचारायला त्याला बघा आजच ताप, बाबा अंग गरम झाले परत. तर हा बघा अंशू, ह्याला ताप आला आता मध्येच. बाबांचा झाला, एवढे दिवस आमचे असेच चालले आहेत कधीपासून बाबा आजारी पडलेले की आता अंशू आला. तर माझं पण डोकं वगैरे दुखते कारण की जागरण केले रात्री इथे. हा अंग गरम झाले बघा, ताप आले. तर चला बघू आता आपले ब्लॉग कसे येतील, मला माहिती नाही पुढचे.
आज त्याला शाळेत नाही पाठवलं.
हां, आणि आज त्याचा खाडा केला स्कूलमध्ये, कारण की मी पण घरात नव्हती. आणि त्याला पण सकाळी यांना बोललेले मी की सकाळी ताप आला तर त्याला नका वाटू स्कूलमध्ये, आणि तो जाणार होता ना बेटा, तो जाणार होता स्कूलमध्ये, पण त्यांना बोलली की त्याला ताप आला तर पाठवू नका स्कूलमध्ये, खाडा करा म्हणून त्याचा. तर चला आता काय, आता अंशूला पण ताप आला, त्याला बघायला लागेल मला. तर आता पुढचे ब्लॉग आपले कसे येतील, काय येतील, केव्हा येतील ते सांगू शकत नाही. बाबा जेव्हापासून ॲडमिट होते ना तेव्हापासून आपले भाग, तेव्हापासूनचे आपले भाग आहेत हे सर्व. नेक्स्ट ब्लॉग पुढचे येतील, बघूया आता अंशू बरं झाल्यानंतर. चला आता झोपून उठले मी, मगाशी झोपलं होतं जेव्हा हॉस्पिटलमधून आलो बाबांच्या जवळून, कारण की माझं एवढं डोकं जड झालेलं ना, पट्टी बांधून झोपलेलं ना, कारण की रात्री जागरण केलं तिथे पूर्ण रात्रभर, आणि मग इथं इथंच झोपली.
हम्म. डोकं.
तर अंशूला पण झोपवलं, अंशूला पण ताप झाला होता, उतरले. तर त्याच्यासाठी ना डाळ भात साधं जेवण बनवले, कारण की तिघांना पण साधं जेवणच. हे बघा मस्त गरम गरम भात बनवलं मी, आणि इथे मस्त डाळ.
गरम गरम डाळ बनवली अशी. चला आता अंशूला मला वाढते जेवण मस्त गरम आहे. तर तर चला आता अंशूला पण जेवायला वाढते आणि आम्ही पण जेवून घेतो आणि तुम्हाला आता थोडा वेळ भेटते आणि पूर्ण सांगते कसं काय काय ते. आता आहे ना मस्त गरमागरम जेवून घेते, कारण की आता मी पण जरा आजारीच पडली. तर बघा मस्त आज व्हेज सूप इथं बघा, व्हेज सूप येतात.
सूप.
<laughs> आज मी बनवला व्हेज सूप. डोक्यामुळे तब्येत डाऊन झाले, बाकीचं काहीच नाही, फक्त जागरण झालं मला खूप. जागरण म्हणजे झोपलीच नाही मी दवाखान्यात म्हणून. तर मग दाखवते जेवणामध्ये काय. आणि अंशू पण जेवतो इथे. हे बघा जेवायला काय मस्त डाल भात, लोणचं आणि पापड, भाजलेला पापड, फ्राय पापड पण नाही. हे बघा कसे बघा पितात सूप.
टॉप.
मस्त ना?
मस्त.
अंशू जेवायला बसले बघा. पेशंट बघा आमचा पेशंट. तर चला आता जेवून घेते मस्त डाळ भात आणि तुम्हाला तर थोड्या वेळात भेटेन. बघूया आता मम्मी पप्पा येणार अंशूला बघायला आणि बाबांना पण बघायला येणार आहेत संध्याकाळी. तर बघू चला आल्यानंतर दाखवेन तुम्हाला मी. तर भेटणार नंतरच डायरेक्ट मस्त ना. चला सूप संपला.
संपलाय हो.
कसे आहे डाळ? मस्त.
मस्त.
पेशंट पेशंटसाठी सगळ्यांना डाळ भात आज, बाकीचं काही नाही आज.
मिरची लागते मिरची.
वे व्हेज खूप दिवस नॉनव्हेज खाते ना मी, म्हणून आता व्हेज खायला लागला. कधीतरी व्हेज पण खायला पाहिजे. चला आता जेवते गरम गरम आणि नंतर भेटते. मी आत्ताच आलो आत्ताच आलो आईच्या इथून घरी, कारण चार वाजता मम्मी पप्पा आलेले बघायला अंशूला. तर मी व्हिडिओ वगैरे काहीच नाही घेतला, कारण की माझा पण एवढा डोका दुखत होता दुपारी. तर मी झोपलेली आणि तेवढ्यातच मम्मी पप्पा आलेले याला बघायला अंशूला. तर ह्याला बघा बघितल्यानंतर आईबाबांना पण बघायला गेलेलो आम्ही, हो मी, अंशू आणि माझे मम्मी पप्पा. तर तिथून बाबांना पण बघितला. मम्मी पप्पा घरी गेले. तर तिकडनं घरी आलो आणि ब्लॉग वगैरे तेव्हा पण नाही शूट केला, कारण की माझी ना इच्छाच नव्हती काय. फक्त अंशूची डिश काढली, तिथं मी शॉर्ट व्हिडिओ बघितलीच असेल. आईने याची डिश काढली, कारण की याला पण खूप, अंशू पण लगेच आजारी पडला. बाबांना आणला आणि हा आजारी पडला त्याच्यात लगेच अंशू पण ताप आले त्याला. तर चला आता काय बघूया कसा अजून जरा फ्रेश वगैरे झाल्यानंतर आपले ब्लॉग पुन्हा सु पुन्हा ब्लॉगला सुरुवात करेनच. तर आतासाठी बस एवढंच. तुमच्यापर्यंत तुम्हाला माहिती होण्याकरता मी हा ब्लॉग शूट करते, नाही तर तुम्हाला असं असं वाटेल की आपले ब्लॉग येत नाही. तब्येत ठीक नाही माझी पण, अंशूची पण, आणि त्याच्यात बाबाची पण. मेन बाबांची नव्हती, त्याच्यानंतर अंशू, त्याच्यानंतर मी. तर चला बघूया ब्लॉग आपले कुठले येतील, कसे येतील ते तुम्हाला नक्कीच मी सांगेन. तर चला भेटते आता तुम्हाला पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care and bye.